काही दिवसांपूर्वी माझ्या परिचयातील एक कॉलेजमधला मुलगा मला भेटण्यास आला होता. त्याचे वडील अचानकपणे काही आजारामुळे दगावले. पूर्णपणे जीवनामध्ये कोसळून गेलेला, दुःखी झालेला, व्यथित झालेला हा मुलगा भक्तीमध्ये प्रगती करण्याचा थोडा थोडा प्रयत्न करत असल्यामुळे भगवद्गीता आणि इतर काही शास्त्रांचं ज्ञान त्याला होतं आणि त्याच्या मनात खूप साऱ्या प्रश्नांचं काहूर माजलं होतं की माझे वडील ज्यांनी कधीही कुठलंही चुकीचं कार्य जीवनात केलं नाही, कधी कुणाचं काही वाईट केलं नाही, कुणाबद्दल काही वाईट चिंतलंही नाही, कुठलं व्यसन केलं नाही, अतिशय चांगल्या पद्धतीने, पवित्र पद्धतीने ते त्यांचं जीवन जगत होते. आणि असं असताना त्यांच्या वाट्याला हे असं मरण, असा त्रास का यावा? आमच्या कुटुंबियांच्या वाट्याला हा सर्व त्रास का यावा? अनेक लोक जे खूप चुकीच्या पद्धतीने लोकांची फसवणूक करून, अत्याचार करून, लुटून लुबाडून चुकीच्या पद्धतीने जीवन जगत असताना त्यांच्या जीवनामध्ये भरभराट आहे, पण अशा पद्धतीने चांगलं जीवन जगणाऱ्यांच्या वाट्याला अशी दुःख, असा त्रास का येतो? हे आणि असे अनेक प्रश्न त्याच्या मनामध्ये होते. असे प्रश्न खूप जणांच्या मनामध्ये येतात. जेव्हा जीवनामध्ये कष्ट येतात, त्रास येतात, समस्या येतात, निरागस लोकांवर अत्याचार होतात, चांगल्या लोकांच्या जीवनात वाईट घडतं, तेव्हा असे अनेक प्रश्न येतात. कधी कधी त्रासामुळे, कष्टांमुळे हे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात, पण कधी कधी कुतूहलामुळे, जिज्ञासेमुळे सुद्धा काही प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. आणि बरेच प्रश्न आपल्या जीवनाबद्दल असो किंवा शास्त्रांबद्दल, भगवंतांबद्दल असो, अनेक लोक विचारतात की भगवान श्रीकृष्णांनी सोळा हजार एकशे आठ स्त्रियांशी विवाह केला, आम्हीही दोन चार विवाह केले तर कुठं बिघडलं? किंवा त्यांनी एकीशी लग्न केलं आणि प्रेम दुसरीशी केलं, असं कसं देव, असा काही देव असतो का? मग आम्ही पण असं केलं तर कुठं बिघडलं? आम्हाला करण्यासाठी आम्ही केलं तर पाप, आम्हाला करायला मनाई, पण देवाने केलं तर एकीशी विवाह आणि दुसरीशी प्रेम, ह्याच्यात ह्या दुटप्पीपणा नाही का? असा प्रश्न लोक विचारतात. ही काही थोडी उदाहरणं मी दिली, पण असे खूप सारे प्रश्न विचारले जातात. प्रश्न विचारणं ही खूप चांगली गोष्ट आहे. हे खूप खूप चांगलं आहे. प्रश्न विचारले गेले पाहिजे, प्रश्न विचारण्यास प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे. अर्जुनानेही प्रश्न विचारले भगवद्गीतेच्या सुरुवातीस पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांना उद्देशून अनेक प्रश्न विचारत आहे. हे गोविंद, हे मधुसूदन, तू यांच्या समोर मला आणून उभं केलंयस, यामध्ये माझे नातेवाईक आहेत, माझे बंधू आहेत, माझे आजोबा आहेत, साक्षात माझे गुरुवर्य आहेत, आणि या सर्वांना मारण्यास तू मला सांगत आहेस किंवा यांना सर्वांना मला मारायचं हे योग्य आहे का? अर्जुन प्रश्न विचारतोय भगवान श्रीकृष्णांना.
अर्जुन म्हणतो की ज्यांच्यासाठी राज्य कमवायचं आहे, ज्यांच्यासाठी राज्य मिळवायचं आहे, ज्यांच्या आनंदासाठी हे सर्व करायचं आहे, त्यांनाच युद्धामध्ये मारणं हे योग्य आहे का? त्यापेक्षा ह्या सर्वांद्वारे मी मारला गेलो तर ते जास्त चांगलं नाही का श्रीकृष्ण? असा अर्जुन विचारत आहे. एतान न हंतुम इच्छामि घ्नतोपि मधुसूदन, जरी ह्यांनी मला मारलं, अशस्त्रम शस्त्रपाणयः यदि माम अप्रतिकारम अशस्त्रम शस्त्रपाणयः, की मी कुठलाही प्रतिकार न करता अशस्त्र होऊन त्यांच्याद्वारे मारला गेलो तर ते आपल्यासाठी जास्त चांगलं नाही का, असं अर्जुन भगवंतांना विचारत आहे. यांच्या यांना मारून, यांच्याशी युद्ध करून, यांना संपवून राज्य प्राप्त करून असं रक्ताने माखलेलं साम्राज्य उपभोगण्यापेक्षा भिक्षा मागून जीवन जगलेलं कधीही चांगलं नाही का, असाही प्रश्न अर्जुन भगवंतांना विचारत आहे. पण भगवान श्रीकृष्ण लगेच या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दिव्य ज्ञान देतात, ज्या ज्ञानाद्वारे अर्जुनाला हे समजून येतं की ज्या संकल्पनांवर आधारित, ज्या समजुतींवर आधारित, ज्या दृष्टिकोनावर आधारित तो प्रश्न विचारतोय, तो दृष्टिकोन, ती संकल्पना, त्या समजुतीच चुकीच्या आहेत. कारण अर्जुन स्वतःला शरीर पाहत होता, समोरच्या सर्व योद्ध्यांना एक शरीर म्हणून पाहत होता. अर्जुन आध्यात्मिक दृष्टिकोनाने या जगाकडे, त्या युद्धाकडे पाहू शकत नव्हता. त्यामुळे त्याचा दृष्टिकोन, त्याची संकल्पना, त्याच्या समजुती ज्यावर आधारित त्याचे प्रश्न होते त्याचा बेसच चुकीचा होता. पण भगवान श्रीकृष्णांनी दिव्य ज्ञान भगवद्गीतेचे दिलं, त्याद्वारे ज्यांवर आधारित त्याचे प्रश्न होते त्या संकल्पना, तो दृष्टिकोन हा शुद्ध झाला, हा सुधारला गेला. त्यामुळे जर आपल्याला भगवद्गीता समजून घ्यायची असेल तर अर्जुनाप्रमाणे आपण तयारी दाखवली पाहिजे, हिंमत दाखवली पाहिजे, प्रश्न विचारले गेले पाहिजेत, आपणही प्रश्न विचारले पाहिजेत. पण त्या प्रश्नांची झटपट उत्तरं मला हवी आहेत हा जर आपला दृष्टिकोन असेल किंवा हा जर आपला ॲटिट्यूड असेल तर आपल्याला त्यातून लाभ होणार नाही. आपली ही तयारी असली पाहिजे, ही हिंमत असली पाहिजे की मी जे प्रश्न विचारत आहे ते प्रश्न ज्या समजुती किंवा ज्या संकल्पनांवर आधारित आहेत, ज्या दृष्टिकोनावर आधारित आहेत, तो दृष्टिकोन बदलण्याची तयारी ठेवली पाहिजे किंवा तो दृष्टिकोन आणि त्या संकल्पना यांवर काही प्रतिप्रश्न विचारले जाऊ शकतात, ते प्रतिप्रश्न स्वीकारण्याची तयारी ठेवली पाहिजे. ती तयारी अर्जुनाने ठेवली म्हणून अर्जुनाच्या जीवनात परिपूर्ण बदल झाला. भगवद्गीता ऐकल्यानंतर एक खूप मोठं परिवर्तन झालं, आमूलाग्र बदल घडला आणि त्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरं त्याला आपोआप मिळत गेली.
प्रत्येक प्रश्नाचं, वेगवेगळ्या प्रश्नाचं, प्रश्न हजारो आहेत, लाखो आहेत, पण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्पून फिडिंग केल्याप्रमाणे, लहान बाळाला भरवल्याप्रमाणे आपल्याला हवं असेल तर ते चुकीचं आहे. आपण आपला दृष्टिकोन, आपली चेतना, आपली संकल्पना ज्यावर आधारित आपले प्रश्न आहेत ती योग्य आहे का आणि ती संकल्पना बदलण्यास मी तयार आहे का हे पाहिलं पाहिजे. जर आपण त्यास तयार असू तर आपल्याला खऱ्या अर्थाने हे दिव्य ज्ञान, भगवद्गीतेचं दिव्य ज्ञान समजू शकेल. बऱ्याच वेळेला काय होतं, लोक भगवद्गीता वाचतात, समजून घेतात, पण त्यांचा सं-, त्यांच्या मनातील संकल्पना, त्यांचा दृष्टिकोन, समजुती ह्या बदलत नाहीत. त्यांनी एक आपल्या जीवनाबद्दलचा एक दृष्टिकोन बनवून ठेवलेला आहे की जीवन म्हणजे असं, असं झालं तर मी आनंदी, तसं झालं तर मी दुःखी, किंवा असं झालं तर मी जीवनामध्ये यश प्राप्त केलंय आणि मी सुखी होईन किंवा सर्वांसमोर माझं मोठं नाव होईल. असा एक सुंदरसा, साजेसा, एक सोयीस्कर एक कपाट आपल्या जीवनाच्या संकल्पनेबद्दल आपण बनवून ठेवलेलं आहे. आणि त्या कपाटामध्ये आपण भगवद्गीतेचं ज्ञान एका छानशा सुंदरशा कोपऱ्यात ठेवून देतो. पण भगवद्गीता ह्या अशा सोयीस्कर समजुती किंवा दृष्टिकोनांमध्ये कुठेतरी त्यांवर आधारितच हे ज्ञान समजून घेऊन त्या कोपऱ्यात, त्या कपाटामध्ये ठेवायचं ठेवायचा ग्रंथ नाहीये. भगवद्गीता हे आपल्याला एक दुसरं कपाट मिळतंय ज्याद्वारे आपल्या संकल्पना, दृष्टिकोन, जीवनाकडे बघायची पद्धत पूर्णपणे बदलून जाईल. आध्यात्मिक ज्ञान आपल्या हृदयामध्ये उदित होईल, ज्याद्वारे ते चुकीचं जे कपाट आहे, चुकीच्या संकल्पनांचं, चुकीच्या दृष्टिकोनाचं, ते आपण बाजूला सारू आणि ह्या नवीन कपाटामध्ये आपलं सामान ठेवायला सुरुवात करू. त्यामुळे भगवद्गीता ही त्या सोयीस्कररित्या बनवलेल्या संकल्पनांच्या कपाटांमध्ये ठेवायचा एक छोटा ग्रंथ नाहीये, तर त्या भगवद्गीतेच्या ज्ञानावर आधारित नव्या दृष्टिकोन, नव्या संकल्पना, जीवनाकडे बघण्याचा एक नवा मार्ग, आध्यात्मिक ज्ञानाने उन्नत झालेली चेतना या सर्वांद्वारे बनवलेलं एक वेगळं कपाट आहे. त्यामुळे जीवन परिवर्तन घडतं जेव्हा भगवद्गीता खऱ्या अर्थाने आपल्याला समजते तेव्हा. आपल्या बुरसटलेल्या जुनाट भौतिकवादी शरीराच्या मानसिकतेवर आधारित असलेल्या संकल्पनांमध्ये त्याद्वारेच भगवद्गीता समजून घेण्यासाठी भगवद्गीतेचं ज्ञान नाहीये, तर आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र परिवर्तन घडवून अर्जुनाप्रमाणे ठामपणे भगवंतांच्या इच्छेनुसार युद्ध करण्यास ज्याप्रमाणे अर्जुन उभा राहिला त्याप्रमाणे आपल्या जीवनातील संघर्ष, समस्या यांना तोंड देण्यासाठी एका वेगळ्या आमूलाग्र परिवर्तनानंतर नव्या संकल्पना, नव्या समजुती, नव्या दृष्टिकोन घेऊन जीवनामध्ये आनंदी होण्यासाठी भगवद्गीता भगवंतांनी सांगितली. त्यामुळे ही जर हिंमत आपण ठेवली की माझ्या प्रश्नांना प्रतिप्रश्न मी स्वीकारण्यास तयार आहे, आणि ज्या चुकीच्या समजुती, संकल्पना, दृष्टिकोन आहेत त्या सुधारण्यास मी तयार आहे, तर खऱ्या अर्थाने आपल्याला भगवद्गीता समजू शकेल आणि खऱ्या अर्थाने आपण आनंदी होऊ शकू. खऱ्या अर्थाने आपण अर्जुनाप्रमाणे या जीवनाच्या युद्धास उभे ठाकू शकू. हे भगवंत आपल्याला भगवद्गीतेमध्ये समजावत आहेत, आपल्याला शिकवत आहेत. हरे Krishna. धन्यवाद.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare.